आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी, शेतकरी बांधव, वाशी तालुक्यातून व वाशी शहरातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, सकाळची वेळ आहे, शेतातल्या कामाचे दिवस आहे, असा असताना सुद्धा मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केल्याबद्दल गावकऱ्याचं हार्दिक अभिनंदन करतो. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे चिकाटीनं काम केल्यामुळं आपल्याला 81,000ची लीड आपल्याला या निवडणुकीमध्ये मिळाली आणि आपला उमेदवार महाराष्ट्रामध्ये 3.5 लाखानं या ठिकाणी निवडून आला. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ह्या पक्षातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक नैसर्गिक युती लोकसभेच्या माध्यमातून निर्माण झाली आणि तीच युती, तेच वातावरण टिकवण्याचं काम आपल्याला विधानसभेपर्यंत या ठिकाणी करायचं आहे. गेल्या 15 वर्षामध्ये मी आमदार असताना आपल्या मतदारसंघाचं काम करण्याचा मी प्रयत्न केला. शेतकऱ्याचे दोन महत्त्वाचे कामं असतात, एक म्हणजे सिंचनाचं आणि दुसरं MSCBचं. आपण सीना कोळेगाव सारखं धरण मार्गी लावलं, आनाळा उपसा सिंचन, शिराळा उपसा सिंचन आपल्या तालुक्याचं झालं बोलायचं तर हातोल्याचा स्टोरेज टँक आपण मार्गी लावला, लिंगी पिंपळगावचा स्टोरेज टँक आपण मार्गी लावला, कडकनाथवाडीचा स्टोरेज टँक मार्गी लावला, दुधाळवाडीचा लावला, येसवंडीचा तलाव लावला, येसतूरचा तलाव आपण या ठिकाणी मार्गी लावला. ही कामं करायची असेल एखाद्या तलावाचं तर 2 ते 3 वर्ष सततचा पाठपुरावा करावा लागतो. त्याची मान्यता असेल, प्रशासकीय मान्यता असेल, त्याला निधी असेल, भूसंपादनाचे प्रश्न असतील, निधीचा प्रश्न असेल आणि ही सर्व कामं करायला काही एका फोनवर होत नाही, सातत्य त्या कामामध्ये लागतं, त्यावेळेस ही कामं होतात. एक प्रकल्प पाण्याचा उभा राहिला तर शेजारच्या 5-10 गावाला, मोठं धरण असेल तर 5-25 गावाला त्याचा फायदा होतो. आणि आता जी ही तलाव आपण केलेली आहे त्याच्यातून शाश्वत पाणी साठा पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा त्या धरणाचा फायदा शेतकऱ्यांना या ठिकाणी होणार आहे.
आपल्या विरोधातले मंडळींनी गेल्या 5 वर्षामध्ये काय केलं? आपण धरणं केली म्हणून आम्ही सुद्धा पाण्याचं काम करतो म्हणून गावागावामध्ये गेले. प्रत्येक गावाला 8-10 किलोमीटरचं तरी नदी नाला असतोय, तिथं रस्त्याच्या कडेचं 400-500 मीटर गाळ काढायचा, नदी नाला खांदायचा आणि आम्ही स्वखर्चातून केलं म्हणून प्रसिद्धी मिळवून घ्यायची. त्या ठिकाणी पुढच्या वर्षी तो नदी नाला आहे त्याच पद्धतीनं गाळाने भरतो, त्याच्यापेक्षा जास्त भरतो. फक्त त्यांच्या नावाला प्रसिद्धी मिळते, परंतु शेतकऱ्यांना काही त्यातून पाणी मिळत नाही. जर नदी नाला खोली करून शेतकऱ्याचं इरिगेशन झालं असेल तर धरणं करायच्या ऐवजी सरकारने नदी नाल्याला सर्व पैसे घातले असते. परंतु लोकांना सुरुवातीला ह्या गोष्टी लक्षात आलं नाही आणि ही जी कामं प्रसिद्धीसाठी केलेली होती, स्वखर्चातून केली म्हणत होती, त्याचं 6 महिन्यानंतर तेच खातं जलसंधारणचं त्यांच्याकडे आलं आणि त्याची बिलं सुद्धा काढण्याचं काम शासनाच्या माध्यमातून त्यांनी केलं. दुसरा शेतकऱ्याचा महत्वाचा प्रश्न MSCBचा. आपण आपल्या तालुक्यातलं येसवंडीचं 33 केवी केलं, पारडी फाट्याचं केलं, निंगी पिंपळगावचं केलं, परांडा आणि भूम तालुक्याची नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत बसत नाही. ह्या 5 वर्षामध्ये एक तरी नवीन 33 केवी आपल्या मतदारसंघामध्ये झालं आहे का, याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. एक स्टोरेज टँक झाला नाही पाण्याचा, एक 33 केवी झालेलं नाही. वाशी तालुक्याच्या गावाच्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपण प्रशासकीय इमारती बघतो. आपल्या काळातली तहसीलची इमारत त्या ठिकाणी उभा आहे, तिथं तहसीलचं बी ऑफिस आहे, पंचायत समिती बी आहे, कृषीचं बी ऑफिस आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे. सगळी ऑफिसेस आपण एका जागेवर आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कोर्टाची बिल्डिंग नव्हती, कोर्टाचं काम त्या ठिकाणी केलं, बस स्टँडचं काम केलं आणि ह्या प्रशासकीय इमारती उभा राहण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. ह्या 5 वर्षामध्ये एखादी तरी प्रशासकीय इमारत आपल्या या वाशी शहरामध्ये उभा राहिली आहे का, याचा आपण अभ्यास या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे आरोग्य खातं होतं. आरोग्य मंत्री झाल्यानंतर प्रत्येक वेळेस कधीतरी 6 महिन्यांनी 1 वर्षांनी मतदारसंघात आल्यावर हा दवाखाना मंजूर केला म्हणायचं, तो दवाखाना मंजूर केला म्हणायचे, 100 खाटाचा केला, 200 खाटाचा केला, परवा तर म्हणाले 1000 खाटाचा दवाखाना आपण या ठिकाणी मंजूर करणार आहोत. मला आपल्याला या ठिकाणी विचारायचंय की ज्यावेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस जुन्या दवाखान्यात जाऊन ऍडमिट होतो का ह्या नवीन आमदारांनी केलेला कुठल्या नवीन दवाखान्यामध्ये आपण ऍडमिट होतो? जुन्याच दवाखान्यामध्ये आपण या ठिकाणी ऍडमिट होतो. अजून ह्यांचे जे नवीन दवाखाने ही कागदावरच आहे. आणि ही कागदावर का राहिले? तर पहिले 3 वर्ष आमदारकी मिळून सुद्धा लोकांनी त्यांना मतदान करून सुद्धा ते पुण्याला जाऊन रुसून बसले. मला मंत्रीपद मिळालं नाही म्हणाले आणि त्यामुळं मला काही काम करायचं नाही, मला काही मतदाराचं देणं घेणं नाही. आणि पहिले 3 वर्ष त्यात निघून गेली. नंतर मंत्रीपद मिळाल्यानंतर काही इकडची तिकडची कामं करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठलीही कामं त्यांच्या माध्यमातून झाली नाही. आणि म्हणून शेवटच्या टप्प्यात मग आम्ही काहीतरी केलं हे दाखवण्यासाठी मुरुम टाकण्याचं काम चालू आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्यांना जायला तोड नाही, कोणतं काम केलं सांगायला त्या ठिकाणी कुठलंही काम नाही. आणि मग गावात काहीतरी जात असताना काहीतरी सांगितलं पाहिजे म्हणून मुरमाचं त्या ठिकाणी हे टाकून देतो ते टाकून देतो अशा पद्धतीचं त्यांचं काम चालू आहे. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय की आपल्या काळामध्ये आपण MREGS scheme चांगल्या पद्धतीने राबवली. मी महाराष्ट्राच्या MREGSचा त्या ठिकाणी आमदार म्हणून सदस्य होतो आणि MREGS पूर्ण कामं आपण आपल्या मतदारसंघामध्ये केली. मुरुम टाकण्याचं काम केलं, मजबूती करण्याचं काम केलं, खडी करण्याचं काम केलं आणि ही रस्ते एका एका गावामध्ये 2-2 3-3 रस्ते आपण त्या ठिकाणी करत होतो, त्याचे मस्टर निघत होते. ह्या 5 वर्षामध्ये आपल्या शेजारच्या आमदारांनी कळंबमध्ये ही MREGS scheme राबवली. एका किलोमीटरला 20 लाख लागू, 25 लाख लागू, सरकार तुम्हाला पैसे देत आहे, परंतु तुम्हाला सरकारच्या माध्यमातून रस्ते करायला वेळ नव्हतं. मातोश्रीच्या माध्यमातून शेजारच्या तालुक्यामध्ये कामं झाली, 95-5च्या माध्यमातून शेजारच्या तालुक्यामध्ये कामं झाली, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये ही रस्त्याची कामं आमदाराचं दुर्लक्ष असल्यामुळे झालेली नाही. आणि आता कुठंतरी 50 लाख रुपयाचा मुरुम टाकून आम्ही तुमच्यावर खूप मोठा उपकार केला अशा पद्धतीचं त्यांचं वातावरण या ठिकाणी सांगायचंय. मला शेतकरी बांधवांना विचारायचंय, गेल्या वर्षी बी पाऊस होता, गेल्या वर्षी बी चिखल होता, गेल्या वर्षी बी मुरुमाची गरज होती, त्याच्या अगोदर 4 वर्ष तुम्हाला चिखलातून जावं लागत होतं, त्यावेळेस या आमदारांनी तुम्हाला मुरुम कधी टाकू का म्हणून विचारलं होतं का? पुढच्या वर्षी बी चिखल होणार आहे, परंतु मुरमावर आपल्या लोकांचं स्वाभिमान विकत घेण्याचं काम जे करत आहे त्यांना धडा शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच MREGS माध्यमातून आपण करू. सरकारकडे पैसे ह्या योजना राबवायला एका किलोमीटरमध्ये 25-25 लाख रुपये सरकार देतंय, परंतु ह्यांचं लक्ष नसल्यामुळं ही कामं झालेली नाही. मागच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर सरकार म्हणून कोणतंही मोठं काम झालेलं नाही आणि म्हणून आता महाराष्ट्र ह्या महायुतीच्या सरकारनेच ठरवलं की लई मोठं काम करण्याच्या भानगडीत पडायचं नको. आपण आपल्या महिला भगिनींना मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून 1,500 रुपयाची योजना आपण या ठिकाणी काढूया. चांगली योजना आहे. ह्या महिला भगिनींना 2 वर्षापासून हे पैसे मिळाले असते आणि पुढं कायमस्वरूपी हे पैसे मिळणार असते तर त्या महिलांना आधार झाला असता. परंतु इलेक्शन पुरतच हे पैसे देण्याचं काम हे सरकार करणार आहे. त्याच्या विरोधात महाविकास आघाडी, पवार साहेब, ठाकरे साहेब कायमस्वरूपी ह्या महिला भगिनींना ही योजना चालू ठेवण्याचं आपल्या घोषणापत्रामध्ये पवार साहेबांनी आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो महिला भगिनींना की 1 महिन्यापूर्वी ही घोषणा झाली लाडकी बहीण योजनेची, मुख्यमंत्री योजनेची 1 महिन्यापूर्वी ही योजना जाहीर झाली. 15 दिवसात फॉर्म भरले आणि महिन्याभरात पैसे तुमच्या खात्यावर आले. एवढं फास्ट काम झालं कारण इलेक्शन पुरतेच तुम्हाला हे पैसे द्यायचे. आता दुसरी योजना आपली संजय गांधी निराधार योजना, त्याचे कितीदा फॉर्म भरतो, 6-6 महिने आपण फॉर्म भरतो का नाही? अंध, अपंग, महिला भगिनी, विधवा स्त्रिया ह्यांचे फॉर्म भरतो 6-6 महिने, 1-1 वर्ष, पण कुणाचीही पगार चालू होत नाही. कारण एकदा पगार संजय गांधी निराधार योजनेतून जर मंजूर झाली तर आयुष्यभर ती पगार त्या माणसाला द्यावी लागते, त्या महिला भगिनींना द्यावी लागते. म्हणून ह्यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी चालू केलेल्या नाही. आपण आमदार असताना 40,000 महिलांना, पुरुषांना पगारी चालू करण्याचं काम केलं. आपण 2 महिन्याला 2-2 3-3 तास तहसीलमध्ये बसून ही पगारी मंजूर करत होतो. यांनी एक सुद्धा ह्या आमदारांनी संजय गांधी निराधार योजनेची बैठक घेतलेली नाही. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करण्याची गरज आहे. गेल्या निवडणुकीच्या वेळेस आपण पाहिलं, बचत गटाला त्यांनी 1000 रुपये दिले. 1000 रुपये 5 वर्षाला म्हणजे दिवसाला 50 पैसे सुद्धा येत नाही. परंतु आपल्या महिला भगिनींनी ह्या पैशासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांना आश्वासन देण्यात आलेलं होतं की तुम्हाला आम्ही पुढच्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या बचत गटाला वस्तूला त्या ठिकाणी मार्केट उपलब्ध करून देऊ आणि प्रत्येक महिलेला 10,000 रुपये महिन्याला कमवून देऊ, अशा पद्धतीच्या भूलथापा त्यांनी मांडलेल्या होत्या. त्या इटला कार्यक्रम आणि एक ट्रकभर भरून शिलाई मशीन आणल्या आणि महिलांना वाटलं आता त्यातली मशीन आपल्यालाच मिळणार. गेल्या 6 महिन्यापर्यंत ती मशीनची किंवा तो जो माल होता तो ईटच्या एका गोडाऊन मध्ये तसाच ठेवलेला होता. पत्रकार तिथे गेले, तुम्ही 5 वर्षापूर्वी ह्या मशीन वाटणार होत्या, अजून वाटलेलं नाहीत म्हणून तिथं मुलाखत करायला गेले. रात्रीतून त्या गोडाऊन मधल्या मशीनी गायब झाल्या आणि ज्या आशेवर आपल्या महिलांनी त्यांना मतदान केलेलं होतं ते फक्त फसवं त्या ठिकाणी बचत गटाचं काम करणारे असं जे चित्र निर्माण केलं होतं ते आता या ठिकाणी महिला भगिनींच्या लक्षात आलेलं आहे. लोकसभेला सुद्धा त्यांनी 1000 रुपये महिलांना दिले, परंतु कोणत्याही महिला भगिनींनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला फसवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. पण तरी सुद्धा आपण सावध राहणं गरजेचं आहे. या सर्व महिला भगिनींना या सर्व गोष्टी सांगणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या अडीअडचणीला धावून कोण येतं? पहिले 3 वर्ष तर ही आमदार पुण्याला होते, तुम्ही त्यांना भूमला, परांड्याला, वाशीला कधी जाऊन भेटू शकलात का? तुमचं एखादं काम आहे, चला वाशीला, आज ठरवलं तर तुमची महिन्याभराने सुद्धा भेट होत नाही. पुण्याला जाऊन बघा भेट होती का, मुंबईला जाऊन बघा, त्याचा आणि तुमच्या भेटीचा संबंधच नाही. काम करून घ्यायचं तर लय लांब राहिलं, तुम्ही त्यांची भेटच घेऊन दाखवा. त्यांची भेटच जर होत नसेल तर आपल्या आमदाराला करायचंय काय? तुमचं माझ्याकडे जर एखादं काम असेल तर अर्ध्या तासात तुम्ही मला गिरोलीला येऊन भेटू शकता, तुमचं काम सांगू शकता. आणि लोकांना कसं आहे की आज अडचण आली तर लगेच त्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी असावा लागतो, ज्याच्या माध्यमातून ते काम सुटतं. आता ह्यांची आज अडचण आली तर ह्यांच्या जनता दरबारला 6 महिन्याने 1 वर्षभर कोण थांबणार आहे? कारण जनता दरबार असल्याशिवाय त्यांचा चेहरा दिसत नाही. 6-6 महिन्याला, 1-1 वर्षाला, 4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये 2-3 सुद्धा जनता दरबार झाले नाही. आपला प्रत्येक रविवारी जनता दरबार गिरोलीला असायचा. फक्त जनता दरबारा दिवशी नाही तर त्याच्या अगोदर बी 1-2 दिवस आठवड्यातून आपण भेटतो, 1-2 दिवस दौरा करतो, 2-3 दिवस मुंबईचे कार्यक्रम करतो आणि अशा पद्धतीनं आपलं काम आहे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा. लई लांबलचक मी या ठिकाणी बोलणार नाही. परवा शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं ते बोललेले आहेत आपल्या सर्वांना माहीत आहे. शेतकऱ्याची अवकात काढण्याचं काम ह्या आमदारानं केलेलं आहे. या ठिकाणी त्यांना पैशाची एवढी मस्ती आहे की शेतकरीची अवकात काढण्यापर्यंत निवडणुकीच्या अगोदर हे गेलेले आहे. आणि त्या भाषणामध्ये मी सांगितलं, जसं शेतकऱ्याची अवकात ह्यांनी काढली तशाच पद्धतीनं शेतकरी सुद्धा इलेक्शन मध्ये ह्या आमदाराला त्याची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. शेवटी स्वाभिमानी जनता आहे, एखादं काम कमी होईल जास्त होईल, परंतु तुम्ही वागता कसं बोलता कसं. आपला संवाद दौरा 4 महिन्यापासून चालू आहे आणि 3-4च गावं आपण घेतो एका दिवशी. आपले कार्यक्रम बघितल्यानंतर त्यांनी एका दिवशी 17 गावं ठेवली. आता 17 गावं आमचं 3 गावाला 4 गावालाच दुपार होती, 11ला गावात कुणी माणूस नसते, शेतात जाते. पण आपण कार्यक्रम घेतोय म्हणून 17-17 गावं कोंबून एका दिवशी करायचं काम त्यांचं चालू आहे. शिवना पाणीचा खेळ असतो तसं त्यांचं चालू आहे. कुठल्या तरी गावात जायचं, शिवायला यायचं आणि पुढच्या गावात जायचं. अरे जाता कशाला गावात, मग तिथं जाऊन तिथल्या शेतकऱ्याचे प्रश्न तुम्ही ऐकले पाहिजेत, सोडवले पाहिजेत. फक्त गावं करायची म्हणून त्यांचा संवाद यात्रा चालू आहे. खऱ्या अर्थानं आपला संवाद यात्रा हा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे आणि फक्त इलेक्शन पुरतं नाही तर कायमस्वरूपी आपला त्या ठिकाणी हा संपर्क राहिलेला आहे, भविष्यात सुद्धा राहणार आहे. आपण 5 वर्ष आमदार नव्हतो तरी सुद्धा तुमचे पीक विम्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला, दुधाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला. हे सर्व कामं आपण आपल्या काळामध्ये केलेली आहेत. जास्त लांबलचक मी काय बोलणार नाही. या ठिकाणी कलाकार मातन कलाकारांच्या पगारीच्या संदर्भातलं देखील कुणाच्या पगारी असतील तर मागच्या काळामध्ये 15 वर्षामध्ये आपण अनेकांच्या पगारी त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत, त्यामध्ये कुणाच्या राहिल्या असतील तर त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये 100% मंजूर करू, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.